मग भोजराज कंसानं तृणावर्त नावाचा दैत्य पाठवला आणि हे वावटळ आली आणि यशोदेच्या डोळ्यामध्ये धूळ गेली. आणि महाराज, तृणावर्त नावाच्या दैत्यानं यशोदेच्या मांडीवरल्या कृष्णाला उचललं आणि मांडीवर उचलून उचलून घेऊन तृणावर्त नावाचा दैत्य भगवंताला आकाशामध्ये घेऊन गेला. आणि आकाशामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर भगवंतानं हळूहळू आपलं वजन वाढवायला प्रारंभ केला आणि देवाचं वजन त्या तृणावर्त नावाच्या दैत्याला असहाय्य झालं, म्हणून दैत्य कासावीस होऊ लागला. एवढ्यामध्ये दैत्य जमिनीकडे निघाला आणि भगवान परमात्म्यानं त्या दैत्याला एका भल्या मोठ्या शिळेकडं आणलं आणि आकाशातून भगवंतानं तृणावर्त नावाच्या दैत्याला सोडून दिलेला आहे. तृणावर्त नावाचा दैत्य एका भल्या मोठ्या शिळेवर आपटला. जसं नारळ फुटावं तसं महाराज तृणावर्त नावाच्या दैत्याचं तुकडे तुकडे झाले. आणि मग भगवान परमात्म्याचं नामसंस्कारण आणि बाललीलेचं यथासांग चरित्र राजा परीक्षितीला शुकदेव भगवान सांगतात.